शिरोळ तालुक्यातील बुबनाळ येथील LK नगरमध्ये रस्ता कुठे आणि गटार कुठे हेच कळत नाही. येथील नागरिकांच्या घरासमोर आणि काही जणांच्या घरात येथील रस्त्यावरच गटारीचं दुर्गंधीयुक्त सांडपाणी वाहत आहे. त्यामुळे परिसरात दुर्गंधी पसरल्यानं येथील नागरिकांचे तसेच लहान मुलांचं आरोग्य धोक्यात आलं आहे. मात्र याकडे येथील ग्रामपंचायतीचं पूर्ण दुर्लक्ष असल्यानं नागरिक संतप्त झालेत. गेली 10-15 वर्षे येथे गटार नसल्यानं सांडपाणी रस्त्यावर आल्यानं नागरिकांचं आरोग्य धोक्यात आले. येथील नागरिकांच्या दारातच गटारीचं पाणी येत असल्याच्या कारणामुळे नागरिकांमध्ये आपापसात हाणामारीचे प्रकार घडत आहेत. नागरिकांना सांडपाण्यातून ये जा करावी लागत आहे. सांडपाणी रस्त्यावर साचून राहिल्यानं त्याची दुर्गंधी पसरली आहे. डासांची पैदास वाढत आहे. याकडे ग्रामपंचायतीचं पूर्णपणे दुर्लक्ष असल्यानं नागरिकांमधून संताप व्यक्त होतो आहे. LK नगरमधील गटार आणि रस्त्याच्या कामामध्ये मोठे राजकारण होत असल्याचं नागरिकांमधून बोललं जात आहे. डेंग्यू, चिकनगुनिया यासारख्या रोगांचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता नाकारता येणार नाही. यामुळे सबंध परिसरातील नागरिक आणि लहान मुलांचं आरोग्य धोक्यात आलं आहे. जर यामुळे कोणाच्या जीवितास धोका झाला तर यास पूर्णपणे ग्रामपंचायत जबाबदार असणार असं नागरिकांमधून बोललं जात आहे. त्यामुळे ग्रामपंचायतीने यामध्ये लक्ष घालून गटार आणि रस्त्याचा प्रश्न मार्गी लावावा अशी मागणी नागरिकांच्यामधून होते आहे. मराठी S न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.
गटार सांडपाण्याची व्यवस्था व्यवस्थित नाही आहे. त्याच्याकडं ग्रामपंचायतीचं पूर्णपणे दुर्लक्ष आहे. काय यामुळं होणारा जो आहे पाणी जो जाणार आहे तो जाणारा रस्ता नाही आहे. लोक पाणी रस्त्यावर सोडायला आहेत, परत हे रस्त्यावर पाण्याचं पूर्णपणे रस्त्यावर पाणी येऊन इथलं आरोग्य धोक्यात येत आहे आणि इथल्या लहान मुलांचं आरोग्य, इथल्या राहणाऱ्या लोकांचं देखील आरोग्य ह्याच्यात धोक्यात आहे. ह्याचं ग्रामपंचायतीनं आणि ग्राम स्वच्छता अभियान असणाऱ्या यांना हे बघून याच्यावर दक्षता द्यावी.